नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. कैलासवासी महादेव आण्णा आवताडे यांच्या स्मरणार्थ अभियंता दिनानिमित्त विविध पुरस्काराचे आयोजन. सलीमभाई गवंडी. कार्यक्रम रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता शोभा मंगल कार्यालय, राजाराम नगर, जत येथे होणार असल्याची माहिती जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व बांधकाम कामगार संघटनेचे नेते सलीमभाई गवंडी यांनी दिली. यावेळी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे व सुरेशराव शिंदे सरकार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून आवताडे शुगर फॅक्टरीचे chairman Sanjay Awtade, cement corporation of इंडियाचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी, श्रीमंत शार्दूल राजे डफळे, सुजय उर्फ नानासाहेब शिंदे, प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, संजय कांबळे, डॉक्टर वैभव ताड, संजय तेली, मोहन भैया कुलकर्णी, प्रभाकर भाऊ जाधव, अबुबकर सुतार, अण्णा भिस्से, आप्पा पवार, राजू खाडे, अंकुश हुवाळे, मकसूद नगारजी, अमित बंटी दुधाळ, पापा कुंभार, मच्छिंद्र वाघमोडे, परशुराम मोरे, सलीम टपाले, बाजी केंगार, शफीक इनामदार, विक्रमदादा ताड, श्रीकांत शिंदे, गौतम ऐवळे, अविनाश वाघमारे, विशाल प्रधान, कुमार जैनाळकर, राजू मोटगी, आसिफ मकानदार, किरण शिंदे, सुरेश चौधरी, ॲडव्होकेट मयूर लोंढे, तालुक्यातील विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व शासकीय अभियंते व आजी माजी अभियंते, आश्रय बन्यानवर, अध्यक्ष जत तालुका अभियंता सुभे संघटना व सर्व अभियंते सदस्य, विविध खात्यांचे अभियंते व पत्रकार, वार्ताहर, TV channel reporter व बांधकाम कामगार संचालक बंधू भगिनी या मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात बांधकाम कामगारांचे RPL प्रमाणपत्र वाटप करण्यात येणार आहे. या बांधकाम कामगार संचालक मंडळाचे संजय पात्रुट तालुका अध्यक्ष, युवराज सोनुरे शहर अध्यक्ष, अमर पात्रुट, सुभानराव देशमुख, शब्बीर शेख, महांतेश बिराजदार, विठ्ठल तेली, प्रकाश स्वामी, संजय आठवले, बाजीराव शिंदे, रामराव कांबळे, परमेश्वर कोडक, बिरुदेव यमगर, हनुमंत हिप्परगी, सचिन होनमाने, अमृता चव्हाण, राजू जैन, तकदीर वालीकर, मारुती बामणे, केशव चव्हाण, कल्लाप्पा कांबळे, तुकाराम सांगोलकर, अलम मुलानी, शिदराया सुसलाद, अस्लम हुजरे, मकबूल शेख, पिंटू शिंदे, मोहन वागे, मकबूल सनदी, बाळकृष्ण गुरव, भानुदास नरळे, दावल पळुसकर, सचिन शिंदे, जीवन गडदे, रमजान मुल्ला, सोन्याबापू वाघमोडे, ज्योतिराम चौगुले, राहुल चव्हाण, सिकंदर शेख, विजय यमगर, हनुमंत उमराणी, श्रीमती निलाबाई धोत्रे महिला अध्यक्ष, संगीता बिदरी, द्रौपदी कांबळे, अनुसया साळुंखे, आशा चव्हाण, रिजवाना मुल्ला, लक्ष्मीबाई पवार, चंपा पातरुट, लक्ष्मी लवटे, शांता यमगर, दमयंती संगपाळ, यशस्वी सोनार आदी बांधकाम कामगार संचालक मंडळाच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपले नम्र आरवी मठ, महादेव साळुंखे, श्रीकांत पाटील, शरणाप्पा अक्की, संतोष देवकर, दर्याप्पा जमदाडे, अमोल चव्हाण, GR Pakhali, Jasmine Pathan, Mehboob Ashrad, Sameer Mohsin, Mohammed Rehan, Irfan, Farhan Gawandi, Alisha Nadaf व सर्व जत तालुक्यातील ठेकेदार, सिव्हिल इंजिनियर, मजूर सोसायटी चेअरमन व संचालक, बांधकाम कामगार, महिला भगिनी व पुरुष. तर पाहूयात माननीय श्री सलीमभाई एन गवंडी काय म्हणतात ते.
नमस्कार. जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने सलग गेली 12 वर्ष अभियंता महोत्सव आम्ही साजरा करीत असून कैलासवासी महादेवांना आवताडे यांच्या स्मरणार्थ मोक्षगुंडम सर विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 21/9/2025 रोजी सकाळी 10 वाजता शोभा हॉल, राजाराम नगर येथे आम्ही हा सदर कार्यक्रम साजरा करणार असून सदर कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन मंगळवेढ्याचे आमदार मान्य समाधानदादा आवताडे व जतचे नेते मान्य सुरेशदादा शिंदे सरकार यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य गोपीचंद पडळकर शेठ हे आहेत. रवींद्र आळी साहेब व जत तालुक्यातील सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये सदरचा हा कार्यक्रम नियोजित केलेला असून सदर कार्यक्रमामध्ये अभियंत्यांचा सत्कार, त्याचबरोबर पत्रकार लोकांचा सत्कार, त्याचबरोबर बेस्ट ऑफिसरांचा सत्कार व बांधकाम कामगार संचालकांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला असून सदर हा कार्यक्रम कुठल्याही पक्षाचा किंवा राजकीय नसून सर्व पक्षांना, सर्व धर्मातल्या लोकांना घेऊन हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. सदर कार्यक्रमामध्ये बांधकाम कामगारांचे जे प्रशिक्षण झालेले आहे त्या बांधकाम कामगारांचे प्रशिक्षणाचे RPL certificate वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. ज्या बांधकाम कामगारांनी प्रशिक्षण घेतलेले नाहीत त्यांच्या याद्या तयार करून पाठवायच्या असल्याने सदर या कार्यक्रमात जास्तीत जास्त बांधकाम कामगार सभासदांनी हजर राहावे अशी मी विनंती करून थांबतो.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.